मार्गदर्शक आदरणीय संतोष पाटील सर, त्याचप्रमाणे आमचे मित्र विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था लातूर आदरणीय फडणीस सर, त्याचप्रमाणे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था धाराशिव पांडुरंग साठे साहेब, आपल्या सर्व संस्थेचे सभासद, सर्व सन्माननीय संचालक मंडळ अध्यक्ष, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय प्रमुख पाहुणे, आज आपण बागडे सरांच्या हस्ते भूमिपूजनचा कार्यक्रम केला. वास्तविक पाहता भूमिपूजनचा हा छोटासा कार्यक्रम आणि बागडे सरांचं अतिशय मोठं पद हे कुठं मॅच होत नाही, पण तरीसुद्धा आपल्या प्रेमाला, आपल्या विनंतीला मान देऊन अतिशय छोट्या कार्यक्रमासाठी सुद्धा ते आवर्जून उपस्थित राहिले. सर, मी आपला अतिशय अतिशय ऋणी आहे. आणि आमच्या सर, मी ज्या वेळेला नोकरी करत होतो त्यावेळेला दोन हजार तीनमध्ये या पतसंस्थेची स्थापना मी केली. सगळे मित्र कंपनी, गावकऱ्यातली सगळे गावातले लोक मिळून एकत्रित हे संस्था स्थापन केली. सर, या संस्थेचं दोन हजार तीनला एक लाख बेचाळीस हजार रुपये फक्त शेअर कॅपिटल होतं आणि अडीचशे सभासद होते. सर, आज या संस्थेचे चार हजार सभासद आहेत, फक्त तालुका कार्यक्षेत्र आहे. साधारणतः आज अठ्ठेचाळीस ते पन्नास कोटीच्या आसपास डिपॉझिट आहे. शेअर कॅपिटल जवळजवळ साडेचार कोटीपर्यंत आहे. धाराशिवमध्ये सर आपण पाच हजार दोनशे स्क्वेअर फुटाचा पुष्पक मंगल कार्यालयाच्या तिथं अगदी प्राईम लोकेशनला पाच हजार दोनशे स्क्वेअर फुटाचा स्वतःचा प्लॉट घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी भव्य अशी इमारत आपण केलेली आहे. सर, हे सगळं आम्ही खूप कष्टातून आणि खूप मेहनतून या गावच्या लोकांसाठी, आपल्या तालुक्यातल्या जनतेसाठी सुलभ व्हावं, अतिशय विकासाचं काम म्हणून ते केलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की गावातल्या लोकांनी अतिशय साथ दिली, मोलाची साथ दिली. तालुक्यातल्या लोकांनी सुद्धा अतिशय खूप अशी मोलाची साथ दिली. कारण मी तर सगळीकडे नोकरी करत फिरत होतो बाहेर, पण तरीसुद्धा माझ्या परस्पर आमचे सगळे संचालक मंडळ हे सगळं काम पाहत होतं आणि त्यांनी सुद्धा अतिशय इमाने इतबार या संस्थेला ऊर्जित अवस्था आणून दिलेली आहे. आणि मग धाराशिवसारख्या शहरामध्ये आपण जवळजवळ पाच ते सात कोटी रुपयाची आपली प्रॉपर्टी झालेली आहे आणि आपलं स्वभांडवल, स्वनिधी आपला जवळजवळ साडेआठ कोटी रुपयाचा आहे. त्यामुळे आपल्या संस्थेला कुठल्याही प्रकारचा अतिशय पाया बळकट आणि मजबूत केलेला आमचा एक रुपयाचा सुद्धा वायफळ खर्च कधी नसतो. त्यामुळे सातत्यानं आम्ही डिव्हिडंड देतो. पहिल्या वर्षापासून आपण डिव्हिडंड दिलेला आहे. आज बावीस वर्ष झाली संस्थेला. फक्त तेरमध्ये आपल्याला जागा उपलब्ध होत नव्हती. आमचे बालू फंड जे मित्र आहेत त्यांना विनंती केल्यावर त्यांनी आपल्याला तो प्लॉट दिला. त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी आवर्जून आभार मानेल. आणि आज आपले तेरसारख्या ठिकाणी आपला जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये काय होतं सर की आता आम्ही जो अनुभव आहे आमचा, की कर्ज मागायला लोक येतात, परंतु त्यांच्याकडे प्रोफेशनल असं स्किल नाही. त्यामुळे आपण जरी कर्ज दिलं, कुठलाही व्यवसाय करायचं जरी झालं तरी ते मग कुठंतरी पुढं अडचणीत येतात आणि त्याचा परिणाम असा होतो की संस्था अडचणीत येते. त्यामुळे माझा असा मानस आहे, असा विचार आहे, प्लॉट घेण्याचा तोच उद्देश आहे की ज्या कुण युवकांना रोजगार करायचा आहे त्या युवकांना तिथं प्रशिक्षणाची सुद्धा सर आम्ही सोय करून देणार आहे. त्याला जे काही व्यवसाय करायचा आहे त्याचा प्रशिक्षण देणारा जो माणूस असेल त्याला आम्ही तिथं बोलवू आणि मोफत त्याचं प्रशिक्षण देऊ. आणि प्रशि-, प्रशिक्षण दिल्यामुळं त्याच्यामध्ये स्किल डेव्हलप होण्यासाठी मदत होईल आणि मग त्याच्यातले जे धोके असतात त्या धोके त्याला व्यवसायातले लक्षात येतील आणि पुढं कुठेही त्याचे विकास होईल. नाही तर जनरली काय होतं की पतसंस्था काय करतात, प्रॉपर्टी आहे ना, तारण आहे ना, पुरेसं मॉर्गेज आहे ना, मग त्या ठिकाणी आपण कर्ज देऊया. पण असं कधी नसतं. कर्ज हे त्याच्यातून त्याचं उत्पन्न तयार होईल, त्याचा विकास होईल याच्यासाठी कर्ज दिलं जातं. कितीही मोठ्या रकमेचं तारण असलं तरी त्या ठिकाणी कर्ज हे अनुत्पादक कारणाला कधीही द्यायचं नसतं. त्यामुळे हे लोकांना आपण सवय लावत गेलो. सर मला सांगायला आनंद होतो की या मार्च पंचवीसवर तेर शाखेची फक्त एक टक्का थकबाकी आहे. तेर शाखेची फक्त एक टक्का थकबाकी आहे. त्यामुळे अतिशय लोकांनी, गावकऱ्यांनी साथ दिलेली आहे आणि पुरेपूर आम्ही सुद्धा त्या साथीला स म्हणजे उतरण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. सर ह्या सगळ्या पतसंस्थांना ज्या वेळेला दोन हजार सात आठमध्ये ह्या पतसंस्था अडचणीत आल्या त्यावेळेला अण्णा हजारे साहेबांचं आंदोलन झालेलं होतं. त्यावेळेला सरकारने विस्तारीकरण करायला बॅन घातलेला होता. त्यामुळं मग त्या ठिकाणी आपण मल्टीस्टेट लातूरला सुरू केली दोन हजार अकरा बारामध्ये. तर त्या मल्टीस्टेटचं सुद्धा सर चार शाखा आहेत आणि तिथं सुद्धा पन्नास कोटीच्या आसपास डिपॉझिट झालेलं आहे. तिथं सुद्धा साडेपाच कोटीचे शेअर्स आहेत. त्यामुळे या दोन्ही संस्थांचा जर आपण एकत्रित आकडा विचारात घेतला तर सर त्या ठिकाणी पाच हजार सभासद आहेत. आणि मल्टीस्टेटमध्ये सर आम्ही दरवर्षी दिवाळीमध्ये, कारण आपल्या स्टेट ॲक्टमधल्या ज्या संस्था आहेत याला इतर कुठलाही खर्च करता येत नाही, कायद्यानं बंधन आहे. त्यामुळे मल्टीस्टेट हा थोडासा लवचिक कायदा आहे. त्यामुळे त्याचा त्या मल्टीस्टेट संस्थेतर्फे सर सवलतीच्या दरामध्ये आपण दरवर्षी तीस रुपये किलोनी साखर देतो सगळ्या सभासदांना, डिव्हिडंड देऊन हे देतो आपण. जवळजवळ सर यावर्षी जर आपण बघितलं तर वीस हजार लिटर तेल, सूर्यफुलाचं तेल आपण सगळ्या सभासदांना फक्त शंभर रुपये दराने दिलेलं आहे, जे की मार्केटमध्ये एकशे पंचावन्न रुपये त्याची किंमत आहे. जवळजवळ चाळीस पन्नास लाख रुपयाचा हा सगळा आपण दरवर्षी सभासदांना मदत करतो. त्याच्यामध्ये वीस लाख रुपयाची सबसिडी आपण संस्थेतर्फे देतो. अतिशय स्तुत्य असा उपक्रम स्थापनेपासून आपली संस्था ही राबवत आहे मल्टीस्टेट. त्यामुळे सर आमचा मल्टीस्टेटचा शेअर्सच मुळात पाच हजार रुपयाचा तरीसुद्धा लोकांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. आणि सर आज जर आपण आकडेवारी बघितली रिझर्व्ह बँकेचे जे पॅरामीटर्स असतात अर्बन बँकांसाठी त्याप्रमाणे आपण पॅरामीटर्स प्रा प्रामाणिकपणे पाळण्याचा प्रयत्न करतो, अचीव करण्याचा प्रयत्न करतो. कारण सी आर ए आरचा जो पॅरामीटर आहे तो जवळजवळ चोवीस पंचवीस टक्के आहे, जो की नऊ टक्के असायला पाहिजे होता, तो आम्ही चोवीस पंचवीस टक्के केला आहे. सर, दरवर्षी ही संस्था नफ्यात आहे आणि प्रत्येक वर्षी या संस्थेने डिव्हिडंड दिलेला आहे. यावर्षीसुद्धा डिव्हिडंड बारा टक्के डिव्हिडंड आपण यावर्षी दिलेला आहे. मल्टीस्टेटतर्फे तर डिव्हिडंड देऊन सुद्धा आपण सबसिडाईज रेटमध्ये हे सगळं देतो. त्यामुळे दोन्हीचा जर विचार केला तर मल्टीस्टेटला तर वीस टक्क्यापर्यंत डिव्हिडंड गेलेला आहे. इतर कुठलाही खर्च नसल्यामुळं सर्व स्वभांडवलामधून ही संस्था चालत असल्यामुळं अतिशय उत्तम रीतीनं सध्या चालू आहे. आणि सर, मी रिटायर झाल्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये मी निर्णय घेतला की या संस्थेचं पूर्ण वेळ काम पाहायचं आणि त्याप्रमाणे आता मी या दोन्ही संस्थांचं पूर्ण वेळ काम पाहत आहे. त्यामुळं सर, आता इथून पुढं आमचा असा मानस आहे की या संस्थेला आता सध्या तर आम्ही गावामध्ये, हे माझं मूळ गाव, या गावामध्ये आपण संस्थेतर्फे शेतमाल तारण योजना पण राबवतो. ते गोडाऊन आपलं खूप लहान आहे सर, हे विकास सोसायटीचं गोडाऊन आहे, दोनशे मेट्रिक टनाचं गोडाऊन आहे. त्यामुळे त्याची कॅपॅसिटी फार नाही, ते दोन ते तीन दिवसामध्ये भरून जातं ते. त्यामुळे इतर सगळ्या शेतकऱ्यांना किंवा इथल्या व्यापाऱ्यांना सुद्धा गोडाऊन अवेलेबल नाही. त्यामुळे गोडाऊनचा प्रोजेक्ट आपल्या संस्थेमार्फत कसा हाती घेता येईल आणि कसा राबवता येईल म्हणजे सर, कारण मी आता या तालुक्यामध्ये बघतो तर या ठिकाणी सुद्धा सर प्रचंड मालाची आवक होते. इथले व्यापारी खूप मोठ्या प्रमाणात शेतमाल खरेदी विक्री करतात, इव्हन धाराशिवपेक्षा जास्त आहे. त्यामुळे या लोकांची इथली रिक्वायरमेंट खूप मोठ्या प्रमाणात आहे. सर, आमचा मानस आहे की शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजदराने कर्ज कसं देता येईल याचं आम्ही नियोजन करत आहोत. त्याला दोन वर्ष कदाचित लागतील किंवा तीन वर्ष कदाचित लागतील, पण सेपरेट फंड आम्ही नफ्यातून काढणार आहेत बाजूला. आणि कमीत कमी तेर आणि आसपासची गावं, वाड्या वगैरे एवढं जरी कव्हर झालं सुरुवातीला एक सात आठ कोटी रुपये जरी बाजूला केले तरी शून्य टक्के व्याजदराने शेतकऱ्यांना पैसे देण्याचा आमचा निर्धार आहे. तो खूप वर्षापासून आम्ही तो करतोय आणि तो दोन ते तीन वर्षामध्ये आम्ही तो अचीव करू असं मला आत्मविश्वास आहे. सर, सोलारच्या संदर्भामध्ये की आम्ही तर धाराशिवला सोलार बसवलेलं, त्या मला झिरो लाईट बिल येतं, पण गावातल्या सुद्धा बऱ्याच लोकांची मागणी आहे की आम्हाला गा घरावर सोलार बसवायचं आहे, परंतु त्याला फायनान्स मिळत नाही. त्यामुळे सोलार जे लोक बसवतील लाईट बिल कमी येण्यासाठी त्याला सुद्धा आपण मदत करायचं संस्थेनं ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे सर, आपल्या संस्थेने शून्य टक्के व्याजदराने पाल्यांना, सभासदांच्या पाल्यांना सायकल उपलब्ध करून दिलेलं होतं, त्याला कसल्याही प्रकारचं व्याज आपण घेतलेलं नव्हतं. असे वेगवेगळे उपक्रम आपण आपल्या संस्थेमार्फत राबवले. आणि आज हे मुद्दाम हा ही जी इमारत इथं आपल्याला बांधायची आहे, ही इमारत एक विकासाचं केंद्र, गावच्या विकासाचं खूप महत्त्वाचं असं केंद्र ती ठरणार आहे. आणि आपण सगळ्यांनी भविष्यात सुद्धा अशाच पद्धतीची साथ द्यावी, सहकार्य करावं, हीच मी गौरव काकांच्या विनंती करतो. आणि बागडे सरांचं, दादांचं मी पुनश्च एकदा माझे आभार मानतो की त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी ते उपस्थित राहिले. तसेच आमचे मित्र खास ते आवर्जून मंत्रालयातून मुंबईवरून आले, संतोष पाटील सर, त्यांचं सतत आम्हाला मार्गदर्शन असतं, ते सुद्धा आपल्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी आपल्या गावात आले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमचे दुसरे मित्र विभागीय सहनिबंधक सर, आम्ही एकत्र काम केलेलं आहे, विभागीय सहनिबंधक आप छत्रपती संभाजीनगरला पण आपल्याकडे होते, फडणीस साहेब आमचे जवळचे मित्र आहेत, ते सुद्धा आज या ठिकाणी विनंतीला मान देऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो. आणि साठे साहेब आपले जे जिल्हा उपनिबंधक आहेत ते